नमस्कार. आता अक्षय तृतीयेच्या पूजेसाठी आजीने अमोलीला घरी बोलवलेलं असतं. आता अमोली क्षितिजाला घेऊन घरी येते. आता क्षितिजा आल्याबरोबर भूमी धावत क्षितिजाला घ्यायला जाते. तेव्हा अमोली म्हणते, नाही हा भूमी, बाळापासून तू लांबच राहायचं, तू बाळाला हातसुद्धा लावायचा नाहीस. आता भूमीला वाईट वाटतं. भूमी लगेच मागे जाते. आता अमोली म्हणते, आजी तुम्हाला अट माहीत आहे ना, इथे येण्यासाठी मी काय अट घातली होती? तेव्हा आता आजी म्हणतात, हो माहीत आहे भूमी बाळा, तू क्षितिजापासून जरा लांबच राहा. तेव्हा आता भूमीला समजतं की कोणती अट असेल. आता भूमीच्या डोळ्यात पाणी येतं, तिला खूप वाईट वाटतं. आता पूजा वगैरे होते आणि आता थोड्या वेळाने अमोलीच्या हातात क्षितिजा असते आणि क्षितिजा खूप रडायला लागते. ती रडायची थांबतच नसते. आजी म्हणते, काय झालं गं हिला, एवढी का रडते? आपण एकदा भूमीकडे देऊन बघूया का? क्षितिजा म्हणते, नाही हा आजी, अजिबात माझ्या मुलीला भूमीकडे द्यायचं नाही. मी आहे ना तिची आई, मी आहे समर्थ माझ्या मुलीला सांभाळायला, पण भूमीकडे मात्र नाही द्यायचं. क्षितिजा काही रडण्याचं थांबत नसते, ती खूप खूप रडत असते. आता आकाश आणि भूमीला वाईट वाटत असतं, क्षितिजा एवढी रडते, त्याचा त्रास होत असतो त्यांना. भूमी म्हणते, आकाश मला क्षितिजाला घ्यायचं आहे रे, पण बघ ना ती किती रडते, तिचा त्रास मला सहन होत नाही. आता आकाश म्हणतो, भूमी आता आपण काय करणार, अमोलीलाच जायचं नाही आहे आपल्याकडे, तर आपण तरी काय करणार, काय बोलणार? आता भूमीच्या डोक्यात प्लॅन येतो आणि भूमी लगेच अंगाई म्हणायला सुरुवात करते. आता भूमी अंगाई गाते हे ऐकून भूमीच्या मुलीला, क्षितिजाला, भूमीच्या बाळाला झोप येते. छानपैकी बाळ झोपतं. आपलीच आई अंगाई गाते म्हटल्यावर बाळाला चांगली झोप येते, कारण प्रत्येक बाळाला आपली आई कळत असते. फक्त ते बिचारं बाळ बोलू शकत नसतं आणि मोठ्या माणसांना बोलता येतं तरी त्यांना बाळाच्या भावना कळत नसतात. तर आता अंगाई घात गा-, गायल्यावर भूमीने बाळ छानपैकी झोपी जातो. आता सर्वच जण बघायला लागतात, बाळ शांत होतं आणि छान झोपतं. आता अमोलीच्या डोळ्यातसुद्धा पाणी येतं. तर आता अमोली बाळ झोपल्यावर क्षितिजाला घेऊन घरी येते आणि घडलेला प्रकार पारितोषला सांगते. तर आता ए सी पी गायकवाड भूमीला भेटायला आलेले असतात आणि त्या दोघांचं बोलणं रागिणी चोरून ऐकत असते. ए सी पी गायकवाड भूमीला म्हणतात, जेव्हा पारितोषने बाळाला घेतलं ना तेव्हा त्या बाळाच्या अंगावरचं दुपटं होतं ना, ते दुपटं एका बाईकडे सापडलं आहे आणि आता त्या बाईचा शोध लागला आहे. ते ऐकून आता भूमीला धक्का बसतो. भूमी म्हणते, कोण आहे सर ती बाई, लवकर सांगा. आता ए सी पी गायकवाड म्हणतात, ती बाई दुसरी तिसरी कोणी नसून रागिणी पटवर्धन आहे. ते ऐकून आता भूमीला मोठा धक्काच बसतो. आता रागिणी तिकडे वरून म्हणते, बाप रे, आता मी मेले, आता आकाश भूमी मला काही जिवंत ठेवणार नाहीत. आता तिला मोठा धक्काच बसलेला असतो. आता आकाश येतो, आकाशला भूमी घडलेला सगळा प्रकार सांगते. ए सी पी गायकवाड काय बोलले हे सांगते. आता आकाशला खूप मोठा धक्का बसलेला असतो. आकाश जाऊन रागिणीचा गळाच पकडतो आणि तिला धक्के मारत घरातनं बाहेर काढतो आणि म्हणतो, तू, तू माझ्या बाळाला पळवलंस, माझ्या बाळाच्या अंगावरचं दुपटं तुझ्याकडे कसं काय? आता रागिणीला काय बोलावं ते समजत नसतं. तिच्याकडे कोणत्याच प्रश्नाचं उत्तर नसतं. आता आकाशने रागिणीचा खेळ संपवलेला आहे. पुढील अपडेट पाहण्यासाठी व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.